आज आपण लग्नामध्ये आचारी लोक जसा मुगाचा हलवा बनवतात अगदी त्याच चवीचा मुगाचा हलवा झटपट पद्धतीने बनवणार आहोत. इतकी ही पद्धत सोपी आहे की पहिल्यांदाच जरी तुम्ही बनवत असाल तरी सहज बनवू शकाल. यासाठी मी 1 कप मुगाची डाळ घेतली, 2 वेळेस याला पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर पाणी काढून चाळणीवर ही डाळ निथळत ठेवायची आहे आणि याला कोरडं करून घ्यायचं आहे. तर अशीच ही चाळणी आता मी पंख्याखाली ठेवली होती. थोडीशी डाळ कोरडी झाली की एका कढईत घालूया आणि मंद गॅसवर याला आता भाजून घ्यायचं आहे. तर सतत चमच्याने हलवत भाजायचं आहे, हलकीशी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर एरवी मुगाचा हलवा करायला बरीच मोठी प्रोसिजर असते, म्हणजे डाळ भिजून घ्यायची, नंतर वाटून घ्यायची आणि मग डाळ परतायला बराच वेळ लागतो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही हलवा बनवला तर अगदी 15 मिनिटात तयार होतो आणि खायला अप्रतिम असा लागतो. तर आता डाळ इथे थोडीशी तांबूस झालेली आहे, यामध्ये 1 चमचा तूप घालूया आणि याला परत 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. डाळ अशी तुपावर भाजून घेतली की हा हलवा खायला आणखी खमंग लागतो. तर आता इथे ही डाळ आपली भाजून झालेली आहे, खाली काढून थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड झाली की याला मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरमधून थोडंसं रवाळ फिरून घ्यायचं आहे, फार एकदम बारीक याचं पीठ करायचं नाही. तर आता मी फिरून घेतलंय, छान असं दाणेदार पीठ तयार झालंय. आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे मी याला वाटून घेतलंय. गॅसवर आता कढईमध्ये मी 1 चमचा सुरुवातीला तूप घातलंय, ड्रायफ्रूट्स घालून ते परतून घेऊया. काजू आणि बदाम मी कट करून घेतलेत, थोडीशी किसमिस म्हणजे बेदाणे पण घालूया आणि मंद गॅसवर हे थोडेसे परतून घ्यायचेत, म्हणजे याचा कच्चेपणा कमी होतो. आता झालेले आहेत तर काढून घ्यायचेत. यामध्ये मी आणखी तूप घातलंय आणि लगेच हे आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं मुगाचं पीठ घालूया आणि याला भाजून घ्यायचंय. तर यामध्ये आज आपण थोडासा रवा आणि बेसनसुद्धा घालणार आहोत. तर मी 1 टेबलस्पून बारीक रवा आणि 1 टेबलस्पून बेसन घातलं आहे. तर हे दोन्ही मी आधी हलकंसं भाजून घेतलं होतं. तर मी रवा आणि बेसन नेहमी थोडंसं भाजून ठेवते, म्हणजे आपल्याला कशामध्येही पटकन घालता येतं. तुम्ही जर कच्चं घेतलं असेल तर तुपावर आधी रवा आणि बेसन भाजून घ्या आणि नंतर मुगाच्या डाळीचं पीठ घाला. तर आता थोड्या वेळ आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. आता मी परत यामध्ये तूप घातलं आहे, तर तूप आपल्याला जसं लागेल तसं घालायचं आहे, म्हणजे तुपाचा अंदाज येतो. तर आता तूप घातल्याबरोबर तुम्ही पाहू शकता हे पीठ पातळ झालेलं आहे. आणखी याला थोड्या वेळ भाजून घेऊया.
तर साधारण हे पीठ भाजायला 4 ते 5 मिनिट लागतात, कारण आपण आधी डाळ व्यवस्थित भाजून घेतली होती, त्यामुळे आता पीठ पटकन भाजल्या जातं. तर आता पिठाचा रंग बदललेला आहे, पीठ आपलं भाजून झालंय, छान भाजल्याचा खमंग सुगंध येतोय. तर गॅस कमी करायचा आहे आणि आता गरम पाणी घालूया. तर मी बाजूच्या गॅसवर 3 कप पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते यामध्ये घालूया. थोडं घालायचं आणि थोड्या वेळ थांबायचं, गरज पडली तर आणखी घालूया. तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. तर एकूण यासाठी मी 2.5 कप पाणी वापरलंय. 3 कप मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, पण तेवढ्या पाण्याची गरज पडणार नाही, त्यामुळे 2.5 कपच पाणी घातलंय. तर जेवढं लागेल तेवढं पाणी घालायचंय आणि लगेच चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता आता पीठ आळायला सुरुवात झाली आहे. तर एवढं पाणी पुरेसं आहे. पीठ आपलं थोडंसं घट्ट पण झालंय. यामध्ये आता 1 कप साखर घालूया. तर साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर आज आपण यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर असं काहीच घालणार नाही आणि दुधाचा सुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळे घरातल्या अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही हा mugacha halwa बनवू शकता. इथे मी आता घरच्या दुधावरची साय घेतली आहे. तर ही आपण एक 3 ते 4 चमचे म्हणजे अर्धी वाटी मी साय घातली आहे. साय घातली म्हणजे हा हलवा खायला जास्त क्रीमी लागतो आणि एकदम टेस्टी होतो. तर आता चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. आता हा हलवा थोडासा अळून आलाय, म्हणजे घट्ट झालाय आणि साखर पण विरघळलेली आहे. तर यामध्ये आता हे केशरचं पाणी घालूया. तर मी गरम पाण्यात एक अर्धा तास केशरच्या काड्या भिजवत ठेवल्या होत्या आणि 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. सगळं परत मिक्स करून घेऊया. बुडापासून छान हलवून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता एक 2 ते 3 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया. आता 3 मिनिट झाली आहेत. तर आपला हलवा आता तयार आहे. यामध्ये आपण तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया. तर एकदम दाणेदार असा झालेला आहे. रंग पण खूप छान दिसतोय आणि खायला पण अप्रतिम असा लागतो. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही कोणी पाहुणे येणार असल्यावर किंवा आता दसरा दिवाळी आहे तर झटपट बनवू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर इतरांसोबत शेअरसुद्धा करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.